मोखाडा तालुक्यात भगवान महादेवाची मोखाडा, वाकडपाडा, ओसरविहिरा आणि मोरचोंडी अशा ठिकाणी महत्त्वाची मंदिरं असून महाशिवरात्रीच्या दिवशी या मंदिरात भक्तांची अलोट गर्दी होत असते. या दिवशी सकाळपासूनच मंदिराच्या परिसरात विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं जात असल्याची माहिती क्षेत्र घुटकेश्वर मंदिर समितीचे अध्यक्ष प्रदीप वाघ यांनी सांगितली आहे. वाकडपाडा येथील क्षेत्र घुटकेश्वर मंदिरात महाशिवरात्रीच्या निमित्ताने विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळेस मंदिर समिती अध्यक्ष प्रदीप वाघ यांनी मंदिर बांधकामासाठी सहकार्य करणाऱ्या देणगीदारांना सन्मानपत्र आणि शाल पुष्पगुच्छ देऊन सन्मानित केलं. सकाळपासूनच विविध गावांमधून पायी दिंड्या, भजन कीर्तनांचा जयघोष करत घुटकेश्वराच्या दर्शनासाठी भक्त मोठ्या संख्येने येथे येत होते. महादेवाच्या पिंडीवर अभिषेक, महाआरती तसंच स्वाध्याय परिवाराकडून कार्यक्रम, हबप रघुनाथ महाराज झोले यांचे कीर्तन, रात्री भजन असा संपूर्ण दिवसचा कार्यक्रम समितीच्या वतीने आयोजित करण्यात आला आहे. तर मोखाडा येथील शिवभक्तांना देखील शहरातून भगवान महादेवाचा पोशाख परिधान करून त्यांच्या भक्तगणांनी वेशभूषा करून रॅली काढली होती. यावेळी शिवभक्त भक्तिमय वातावरणात आनंदी दिसत होते.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.